ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. मृत्यूनंतर अवयवदान करून अनेकांना नवजीवन देणाऱ्या एकोणीस व्यक्तींच्या नातेवाईकांचा नुकताच विशेष सन्मान करून त्यांना प्रमाणपत्र देण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालयात हा हृदय समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री श्री एकनाथ शिंदे हे उपस्थित होते. त्यांच्याच हस्ते हा सन्मान करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्णनाथ पांचाळ, पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे हे देखील उपस्थित होते. अवयवदान ही केवळ वैद्यकीय प्रक्रिया नाही, तर मानवतेची सर्वोच्च अभिव्यक्ती आहे. डोळ्यांचे दान केल्याने अंधारात हरवलेल्यांना पुन्हा प्रकाश मिळतो. हृदय आणि किडनीचं दान एखाद्याला मृत्यूपासून परत आणू शकतं. या दानामुळे संपलेली देहयात्रा दुसऱ्याच्या आयुष्यात पुढे सुरू राहते, या शब्दात उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आपण नेहमी सांगतो की धनदान श्रेष्ठदान काय आहे. अवयवदानापेक्षा श्रेष्ठदान कुठलाही नाही हे आज जगाने मान्य केलेलं आहे. पहिले जे आपण रक्तदान करायचो, रक्तदानासाठी लोक तयार नसायचे, परंतु नंतर ती मोहीम रूपात झाली आणि रक्तदान आता जोरात व्हायला लागलं आहे. सा अवयवदानाबद्दल जनजागृती व्हावी आणि ज्या ज्या लोकांनी अवयवदान केलं, उजवली अवयवदानमध्ये आपण जे जिवंतपणे आपण कोणाचा अवयव घेत नाही, जिवंत माणूस फक्त जिवंत माणसाला त्यांच्या नातेवाईकापैकी कोणातरी एखादा अवयव किंवा त्याचा तुकडा देऊ शकतो. फॉर एक्झाम्पल किडनी एक देऊ शकतो किंवा लिव्हरचा एक तुकडा देऊ शकतो आणि आपल्या जवळच्या माणसाचा जीव वाचू शकतो. परंतु बरेच असे केसेस ॲक्सिडेंट असतील किंवा बाकीच्या वेळेस ज्या ब्रेन स्टेम डेथ होते किंवा ब्रेन डेथ होते, परंतु बाकी अवयव चालू असतात. हृदय असेल, किडनी असेल, लिव्हर असेल, सगळे अवयव चालू असतात. अशा वेळेस एन ओ ती जी व्यक्ती आहे ती मृत पावण्याच्या याच्यात असते, म्हणजे मृत्यूच्या दारातच असते आणि मृत्यू होतोच त्यांचा, त्यांना पुढे आपण सर्वे नाही करू शकत. अशा वेळेस ज्या नातेवाईक सुज्ञ असतील त्या आम्ही काउन्सिलिंग करतो आणि अशा वेळेस आपण ह्या लोकांचा अवयव जे आहे ते अवयवदानाचा आपण प्रक्रिया करतो. बऱ्याच लोकांना याबद्दल संकोचही वाटतो की अवयवदानचं संमतीपत्र देणं किंवा अवयवदानचं फॉर्म भरून ठेवणं, परंतु आपण जिवंतपणे नाही घेत. चुकून जर कधी आपला काही झाला ॲक्सिडेंट, अशी काही कंडिशन आली तर आपला अवयव दुसऱ्याच्या रूपात जिवंत राहू शकतो आणि शरीरातला प्रत्येक भाग डोळ्यापासून तर स्किनपर्यंत, चामडीपर्यंत आपण अवयवदान करू शकतो.
कालपासून सातत्याने पडणाऱ्या पावसामुळे ठाणे शहरात ठिकठिकाणी पाणी साचल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. याचा फटका ठाणेकर नागरिकांना बसला आहे. सखल भागात असणाऱ्या लोकवस्त्यांमध्ये पाणी शिरल्याने घरातील जीवनावश्यक वस्तूंचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. माजिवडा गावात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने या ठिकाणी असणाऱ्या गणेश कला केंद्रांमधील गणेश मूर्ती अक्षरशः पाण्याखाली गेल्या आहेत. अवघ्या काही दिवसांवर गणेशोत्सव येऊ ठेपल्याने गणेश मूर्तींचं अतोनात नुकसान झाल्याचं बघून गणेश मूर्तिकारांना अक्षरशः अश्रू अनावर झाले. पावसाचा कहर ठाणे शहरामध्ये आज सकाळपासून सुरू आहे. सकाळपासून शहरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्या कारणाने सखल भागांमध्ये पाणी साचून वाहतूक ठप्प झाली. घोडबंदर रोड वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. कोपरी आणि ठाणे शहरातील इतर भागांमध्ये पाणी शिरल्याने उपमुख्यमंत्री तथा एकनाथ उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि आयुक्त सौरभ राव यांनी घटनास्थळाची पाहणी केली. दिवसभर आज पावसाचा जोर चालू होता. या कारणाने आयुक्तांनी देखील रस्त्यावर उतरून यंत्रणा सक्रिय केली. मुसळधार पावसाने ठाण्याला अक्षरशः झो झोडपून काढल्याचं चित्र बघायला मिळालं. अनेक ठिकाणी विद्युत प्रवाह देखील खंडित झाला. कळवा परिसरामध्ये देखील ठाणे मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने या ठिकाणी देखील अनेक ठिकाणी पाणी साचल्याच्या घटना घडल्या. येऊर परिसरामध्ये देखील अनेक ठिकाणी पाणी साचण्याच्या घटना घडल्या. वाघबीळ गावातील रस्ते पाण्याच्या खाली बुडाले. पाण्याचा निचरा होण्यासाठी जागा नसल्याने रस्त्याला नदीचं स्वरूप प्राप्त झालं. Mumbra, Shilphata, Diva, Ghodbunder road, Wagle estate, Thane market, Shrirang society, Vrindavan society, Vandana S T depot, Talavpali परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचण्याच्या घटना घडल्या. उपवन तलाव अक्षरशः ओसंडून वाहत होता. रेल्वे ट्रॅकवर पाणी साचल्याने उपनगरीय वाहतूक काही काळ विस्कळीत झाल्याचं चित्र देखील बघायला मिळालं.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे.
मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
खारेगाव परिसरामध्ये रचना राकेश पाटील यांच्या पुढाकाराने पर्यावरणपूरक गणेश मूर्ती निर्मितीची एकदिवसीय कार्यशाळा अतिशय उत्साहात संपन्न झाली. साधना विद्यामंदिर येथे या कार्यक्रमाचं आयोजन सतरा ऑगस्ट रोजी करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. ज्येष्ठ नेते दशरथ पाटील, नगरसेवक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन श्री राकेश दशरथ पाटील आणि समाजसेविका सौ रचना राकेश पाटील यांच्या पुढाकाराने करण्यात आलं होतं. मातीशी नातं जोडूया, चिमुकल्यांच्या हस्ते श्री गणेशा घडवूया या शीर्षकाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी एकाहून एक सुंदर अशा प्रकारच्या गणेश प्रतिमा साकारून सगळ्यांची वाहवा मिळवली. कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दशरथ पाटील, माजी नगरसेवक उमेश पाटील, प्रमिला केनी, अपर्णा साळवी, मनीषा साळवी, माजी नगरसेविका प्रियांका पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज आपण अ, खारेगाव येथे सानेगुरुजी वाचनालयाच्या या हॉलमध्ये पर्यावरणपूरक गणेश मूर्तीचं एक दिवसीय प्रशिक्षण येथे आयोजित करण्यात आले आहे. आपल्या माननीय श्री दशरथदादा पाटील हे या संस्थेचे आपले संस्थापक आहेत. साधना विद्या मंदिर आयोजित या गणेश मूर्तीचं जे काय प्रशिक्षण इथे आज चालू आहे, त्यामध्ये खूप लहान लहान मुलांचा सहभाग आहे आणि मोठ्यांचा देखील आहे. यावर्षीचं आपलं विशेष आकर्षण असं आहे की या मातीच्या गोळ्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे बी बियाणे यांचं जे बारीक छोटे छोटे बी बियाणे ते याच्यामध्ये ऍड केलेले आहे. त्यामुळे त्याच्यानंतर जेव्हा या मूर्ती बनतील आणि या मूर्तीचं विघटन होणार, त्यावेळेला त्या विघटनात वृक्षारोपण होईल किंवा वृक्षाची निर्मिती होईल, हा आमचा उद्देश आहे. आणि पर्यावरणाची हानी होऊ नये या दृष्टीने पर्यावरणाचे जतन व्हावे, संवर्धन व्हावे, हा आपला या कार्यशाळेचा उद्देश आहे.
आनंद पार्क येथील देवी मंडपामध्ये एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी येणाऱ्या ज्येष्ठ नागरिक दिनाच्या निमित्ताने माजी नगरसेवक आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे शहर समन्वयक संजय तरे आणि माजी नगरसेविका त्याचप्रमाणे शिवसेनेच्या ठाणे जिल्हा महिला उपसंघटक महेश्वरी तरे यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत छत्र्या वाटपाचं कारण आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या स्मरणार्थ या मोफत छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ नागरिकांनी स्वर्गीय अनंत तरे यांच्या कार्याचा उल्लेख करत ज्येष्ठ नागरिकांकरता राबवण्यात आलेल्या मोफत छत्र्या वाटप कार्यक्रमाबद्दल श्री संजय तरे आणि महेश्वरी तरे यांचं कौतुक करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, विभाग प्रमुख मयूर पैलकर, महिला संघटक वैशाली मोरे, विभाग समन्वयक योगेश भोईर, उपविभाग प्रमुख दादू शिंदे, सत्यवान कदम, मनोज पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
महिला मंडळाच्या महेश्वरीताई ह्या मोठ्या आधारस्तंभ आहेत आणि आम्हाला सर आणि मॅडम आमच्या मंडळाचा एकही कार्यक्रम त्यांच्या सपोर्टशिवाय होऊ शकत नाही. त्याबद्दल आम्हाला अतिशय आनंद आणि अभिमान आहे. आमच्या सगळ्या भगिनी आत्ता इथे हजर आहेत आणि त्यांच्याही मनात हीच भावना आहे.
तरे कुटुंब असं आहे ठाण्यामध्ये आज गेली मला वाटतं वीस पंचवीस वर्ष म्हणजे अनंत तरे साहेबांच्या पासून अनेक लोकोपयोगी हे लोक कार्यक्रम करत आहेत आणि समाजासाठी एक आज कंटिन्यू बावीस पंचवीस वर्ष हे सातत्य ठेवणं ही खाण्याची ख- खायची गोष्ट नाही आहे. खरंच त्यांचं शिवसेना परिवारतर्फे आम्ही ख संपूर्ण कुटुंबाचं कौतुक करतो.
समाजोपयोगी कार्यक्रम गेली आठ वर्ष आम्ही जरी नगरसेवक नसलो तरी ज्या ज्या समाजोपयोगी का उपक्रम आहेत ते आमच्यातर्फे राबवले जातात. बरेचसे बघाल तुम्ही की इलेक्शन आले की कुत्र्याच्या छत्र्या उगवतात, त्याप्रमाणे बरेचसे कार्यक्रम घ्यायला सुरुवात करतात. पण आम्हाला जे दादांनी आमच्या मार्गदर्शन केलेलं आहे, आमच्या समाजकारणासाठी आम्हाला जे जे त्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्या त्या ह्याच्यावर त्यांनी दिलेल्या पावलांवर पाऊल टाकून आम्ही पुढे चाललोय.
ठाणे जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि आता पालघरचे पालकमंत्री असलेल्या गणेश नाईक यांचा पुन्हा एकदा बावीस ऑगस्ट रोजी ठाणे शहरामध्ये जनता दरबार होणार आहे. या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा ठाणे शहरामध्ये राजकारण रंगणार हे स्पष्ट झालं आहे. यापूर्वी श्री गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार टीका केली होती. एकनाथ शिंदे यांना लॉटरी लागली अशा प्रकारचं विधान श्री गणेश नाईक यांनी केलं होतं. या पार्श्वभूमीवर आता गडकरी रंगायतनमध्ये बावीस तारखेला गणेश नाईक यांचा जनता दरबार होतो आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आमच्याशी जरूर संपर्क साधा. आमचा पत्ता आहे Dadoji Kond stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.